AMRAVATI शहरात संजय गांधी नगर गल्ली नंबर 2 मंगळवारी संध्याकाळी 5 वाजताच्या दरम्यान दमदार पावसाने हजेरी लावली. यावेळी या पावसाचा आनंद घेण्यासाठी पावसात नाचत असलेल्या 6 वर्षीय चिमुकलीवर वीज कोसळून यामध्ये तिचा मृत्यू झाला. प्राप्त माहितीनुसार शहरातील संजय गांधी नगरमधील 4 ते 5 लहान मुली पावसाचा आनंद घेण्यासाठी एका घराच्या स्लॅबवर नाचत होत्या. याचवेळी अचानक वीज कोसळल्याने पाण्यात खेळत असलेली निवी निलेश दंदे वय वर्ष 6 हिला विजेचा धक्का बसल्याने ती बेशुद्ध झाली. घराजवळच्या नागरिकांनी तिला आधी खाजगी रुग्णालयात नेले, तेथून जिल्हा सामान्य रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. निवीसोबतच वंशिका मोहन लोणकर वय वर्ष 8 हिला देखील विजेचा धक्का बसल्याने तिचे हातपाय काही वेळाकरिता निकामी झाले होते. यावेळी पालकांनी वेळीच तिला खाजगी रुग्णालयात भरती केले. AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.